गेले नाही.
कन्व्हर्शन झपाट्यानं झालं.
कन्व्हर्शन जबरदस्त.
तर आठव्या दिवशी रिझल्ट मला असे भेटले का पूर्ण पिवळी.
आता सध्या आपला परिचय काय तो सांगा.
आता प्रकाश मधुसूदन देशमुख, शिराळा, तालुका जिल्हा अमरावती.
शिराळा. तर आपण ज्यावेळेस पहिली फवारणी घेतली तर त्यावेळेस काय कंडिशन होती आपल्या तुरीची?
फक्त बारीक बारीक अंड्याच्या ह्याच्यात होती. फुल
सुरुवात झाली होती अंड्याची, पण फ्लोरिंगमध्ये येत नव्हती,
फ्लोरिंगमध्ये जास्तीत जास्त 1, 2, 4, 5 फुलं अशी दिसत होते, पण फुल बनतच नव्हतं.
दिसत होते.
त्याच्यामुळंच हे औषध घेण्यात आलं.
आपली ज्यावेळेस पहिली फवारणी झाली घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर रिझल्ट?
सातव्या दिवशी पूर्ण पिवळी झाली तूर
सातव्या दिवशी पूर्ण पिवळी झाली,
आणि 15 दिवसात बिलकुल बारीक शेंग तयार दिसायला लागली.
म्हणजे दिसायला तर सुरुवात झाली. म्हणजे बाकी शेतकऱ्यांचे ज्यावेळेस फुलरच अवस्था होती त्यावेळेस आपलं कन्व्हर्सेशन हे सर्व सुरू झालेलं आहे.
हां, सपाट्याने झालं. हां,
त्याच्यानंतर सेकंड स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा काय रिझल्ट वाटले असे का वेगळे दरवर्षीपेक्षा?
पुन्हा म्हणजे शेंग एकदम म्हणजे फुलगळ नव्हती, बिलकुल फुलगळ नव्हती. त्याच्यानंतर जे फुल आहे त्याच्यातून शेंग दिसतच होती बिलकुल 100%, खाली फुल दिसत नव्हतं. त्याच्यामुळं मी हा विचार केला का मतलब आपण दुसरा स्प्रे याच औषधचा करायचा. तर मग मी कॅलिबर आणि बूस्ट असे 2 औषध मारले, तर त्याच्यापासून पूर्ण शेंग तयार झाली.
बूस्ट पूर्ण शिंग तयार झालेली आहे आता. म्हणजे आता तुम्ही रेग्युलर जे औषधं वापरत होता मार्केटमधले त्यापेक्षा काही वेगळं असं भरपूर सारा
भरपूर, त्याच्यापेक्षा भरपूर, कारण का आजूबाजूनं पूर्ण तेच औषधं मारलेली आहे. मीच फक्त मारलेली तो पहिला स्प्रे, माझ्या ज्याच्यात तो रिझल्ट आहे
रिझल्ट आहे. म्हणजे आपल्या यात शेंगीचं प्रमाण खूप जास्त आहे आणि आजूबाजूच्या प्लॉट पाहता तर अजूनही फ्लोरिंग हे 90% अजूनही आहे, अजून कन्व्हर्सेशन ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात नाही आहे.
खूप जास्त आहे. हां हां, अजूनही आहे, नाही आहे.
तुम्ही आपल्या औषधाबद्दल शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकता?
मी सांगू शकतो त्यांना का बुवा ह्या औषधमुळं हा हा आपल्याला उत्पन्नात वाढ होऊ शकते आणि झपाट्यानं होऊ शकते. ह्या औषधपेक्षा लवकर कन्व्हर्शन आहे.
तुम्हाला यावर्षी आता आपले औषध वापरले तर असं काय वाटलं का उत्पादन आपलं वाढेल की जे आहे तेच राहील?
नाही नाही, वाढते.
अंदाजे किती प्रमाण आपलं
दरवर्षी आपण कोरडवाहू असल्या कारणानं 3, 3.5, 4पर्यंत जातो क्विंटलपर्यंत. यंदा 5च्या वर जाण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे? म्हणजे तुम्हाला जो फायदा व्हायला पाहिजे होता तुमच्या अपेक्षेनुसार तो फायदा तुम्हाला इथे झालेला आहे.
तो झाला, तो झाला. हो,
तर आपला हा जो खर्च आहे, जे आपण फवारणी काढल्या, तर हा खर्च आपण बाहेरील कीटकनाशक किंवा औषधं वापरतो त्यापेक्षा जास्त आहे की त्याच लेवलमध्ये आहे?
त्याच लेवलमध्ये काहीच फरक नाही आहे.
जसं काही जास्त तुम्हाला खर्च झालेला नाही आहे.
नाही नाही,
म्हणजे आपण जे मार्केटमधून जे फवारणी करत होतो दरवर्षीप्रमाणे.
हो, त्याच्यापेक्षा कमीच आहे.
याचे लॉंग टर्म रिझल्ट चालतात, 15-20 दिवस, 25 दिवसापर्यंत रिझल्ट चालतात. म्हणजे तिथं काय होते, जिथं 15 दिवसानंतर येणारा स्प्रे आहे तिथं तो सरळ एक स्प्रे स्किप होऊन जातो.
हो.
म्हणजे तिथं अजून जास्त मदत होते. नाही आता काही काही शेतामध्ये आपण.
अरे शून्याभोवती फिरते दुनिया,
शून्य घडवते सारी किमया.
एकापासून सुरू होऊन शून्य भेटे अंता. आकड्यांच्या या खेळाची करू नको चिंता.
नीट समजूनी उकलून बघुनी सोडवू या गुंता. पळवून लावू आता बागुल बुवा गणिताचा. चल करू तयारी, तू घे उभारी, करूया आव्हान सोपे. चल रे मित्रा, चल करू तयारी, तू घे उभारी.